नमस्कार मित्रांनो, AI कट्टामध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. आपला हा कट्टा म्हणजे AI आणि टेक्नॉलॉजीबद्दल मराठीत गप्पा मारण्यासाठी. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुम्ही यूट्यूबवर एक व्हिडिओ पाहिला आणि लगेच त्याच्यासारखे आणखी व्हिडिओ तुम्हाला का दिसतात? किंवा गुगल मॅप तुम्हाला अचूक रस्ता कसं दाखवतं? या सगळ्यांमागे कोणीतरी जादू नाही, तर एक जबरदस्त टेक्नॉलॉजी आहे आणि त्या टेक्नॉलॉजीचं नाव आहे AI. चला तर मग, आजच्या आपल्या कट्ट्याचा विषय आहे AI म्हणजे काय? AI ची सोपी व्याख्या काय आहे? AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. मराठीत सांगायचं झालं तर कृत्रिम बुद्धिमत्ता. हे नाव ऐकून घाबरू नका, याचा अर्थ खूप सोपा आहे. माणसांप्रमाणे विचार करण्याची क्षमता, शिकण्याची कला आणि समस्या सोडवण्याचे निर्णय आपण जेव्हा मशीनला देतो, तेव्हा त्याला आपण AI असं म्हणतो. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर आपण मशीनला हुशार बनवत आहोत. AI कसं शिकतं? एक उदाहरण घेऊया. एक लहान बाळ. आपण त्याला अनेक वेळा सफरचंद दाखवतो. लाल सफरचंद, हिरवं सफरचंद, कापलेलं सफरचंद. हजारो वेळा पाहिल्यावर त्याला कळतं की हे सफरचंद आहे. मग पुढच्या वेळी कोणतंही सफरचंद दिसलं की तो लगेच ओळखतो. AI देखील असंच शिकतं. आपण कम्प्युटरला लाखो फोटो दाखवतो, मांजरीचे फोटो, गाड्यांचे फोटो, चेहऱ्यांचे फोटो. कम्प्युटर प्रत्येक फोटोचा अभ्यास करतो आणि ओळखून शिकतो. या प्रक्रियेला म्हणतात Machine Learning. आपण रोज AI कुठे वापरतो? तुम्हाला वाटत असेल AI ही काहीही भविष्यातली गोष्ट नाही, पण खरं तर आपण सगळे रोजच AI वापरतो. उदाहरणार्थ मोबाईल कॅमेरा पोर्ट्रेट मोडमध्ये चेहरा ओळखतो. अमेझॉन, फ्लिपकार्ट तुमची आवड ओळखतो. गुगल मॅप ट्रॅफिक आणि लवकरचा रस्ता दाखवतो. YouTube, Netflix, Spotify similar किंवा रिलेटेड कंटेंट तुम्हाला सुचवतात. समजा तुम्ही काही सर्च केलं तर त्या रिलेटेड कंटेंट तुमच्या यूट्यूबच्या फीडमध्ये दिसते. त्यानंतर सिरी, गुगल असिस्टंट तुमच्या आवाजावर उत्तर देतो. जीमेल स्पॅम ईमेल्स वेगळे ठेवतो. बघितलं ना, AI आपल्या भोवतीच आहे. AIचे दोन प्रकार आहे. पहिला कमजोर AI. हे AI एकच काम करण्यासाठी बनलेलं असतं. जसं की चेस खेळणारा कम्प्युटर फक्त उत्तम चेस खेळतो, पण तो तुमच्याशी गप्पा मारू शकत नाही. आज आपण वापरत असलेले AI जवळजवळ सर्व हे कमजोर AI प्रकारात मोडतात. दुसरा म्हणजे मजबूत AI. हे AI माणसाप्रमाणे कोणतंही बौद्धिक काम करू शकतं. ते विचार करू शकतं, योजना बनवू शकतं आणि नवीन गोष्टी स्वतःहून शिकू शकतं. हॉलिवूडच्या सिनेमात दाखवतात तसं. पण असं AI अजून प्रत्यक्षात आलेलं नाही. ते अजूनही संशोधनाच्या पातळीवर आहे. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं तर AI म्हणजे मशीनला दिलेली एक कृत्रिम बुद्धिमत्ता.
जी भरपूर माहितीच्या आधारे शिकते आणि माणसाला मदत करण्यासाठी वेगवेगळी कामं करते. अनेकांना भीती वाटते की AIमुळे नोकऱ्या जातील, पण लक्षात घ्या, AI हे माणसाची जागा घेण्यासाठी नाही, तर माणसाला मदत करणारं एक शक्तिशाली टूल आहे. जसं कम्प्युटर आल्यावर नवीन संधी निर्माण झाल्या, तसंच AIमुळेही होते. तुमच्या मनात AIबद्दल अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. जर तुम्हाला टेक्नॉलॉजी आणि अशाच मराठी AIविषयी गप्पा समजून घ्यायच्या असतील तर AI कट्टाला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.